कोण दिला यांना?
नाही नाही, पाईप कोणत्या अधिकारात फोडतात ते तेवढं सांगा, जाऊन द्या. नाही ना, रोटेशन तुम्ही व्यवस्थित दिलेलंच नाही आम्हाला. नाही दिलंय, मागच्या तिन्ही वेळेला नाही दिलेले तुम्ही रोटेशन. नाही दिलंय, नाही दिलंय. आहे ना, आमचे लोक पण इथंच आहेत, आमचे लोक पण इथंच आहे. आमचे लोक ज्यावेळेस म्हटले तुम्हाला की तुम्ही लेखी असं असं आम्हाला सांगितलंय, तुम्ही म्हणे आमची सही आहे का खाली? नाही आहे सही. नाही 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 नाही, तुम्ही खोटं बोलता ते, आता खोटं बोलता ते, सर्रास खोटं बोलता ते तुम्ही.
साहेब, हो साहेब. साहेब, तुम्ही संगमनेरपासून पाणी चालू करा.
नाही नाही, खरं खोटं बोलता ते तुम्ही.
पहिले 10 दिवस आम्हाला द्या.
साहेब, पहिलं पाणी आम्हाला द्या, नंतर खाली पाणी द्या.
हा, तुम्ही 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 तिसऱ्यांदा खोटं, तीनदा खोटं बोलले, आता चौथ्यांदा खोटं बोलायला लागलेत तुम्ही.
अरे एक एक.
मग व्हिडिओ आणून दाखवा तुम्ही, आम्ही इथंच आहे, तुमचे लोक पण इथंच आहे.
तुम्ही इथं या, आम्ही थांबेले म्हणा.
हा, नाही नाही नाही, तुम्ही आहे ना साहेब सर्रास खोटं बोलायला लागलेत. आता उगीच काहीतरी बोलायला लागले काही. आता तुम्ही साहेब आहे, आम्ही बोलायला नाही पाहिजे तुम्हाला. जाऊन द्या आता, त्या सोडून विषय. कुठे आहे प्लॅनिंग? कुठे आहे तुमच्याकडं? तुमच्याकडे कुठं प्लॅनिंग? नाही नाही, एक मिनिट एक मिनिट, कुठं प्लॅनिंग आहे सांगा. द्या सहीचा कागद द्या आमच्याकडे पाठवून.
प्लॅनिंग नुसार वर्कआउट होत आहे का पण?
नाही, आता तुमच्याकडे चारदा कारखान्याचे लोक येऊन गेले, तुम्ही म्हणे आम्ही सहीचा कागद देऊ नाही शकत. राहुरीलाच घ्यायचं तर राहुरीलाच घेऊन जा ना हेलिकॉप्टरनी, कशाला इकडे हे करत बसले तुम्ही?
आम्ही इकडे पाठ फोडितो
नाही नाही, आम्हाला लेखी जोपर्यंत येत नाही ना.
तुम्हाला.
तोपर्यंत बंद नाही करा.
हा, आता फक्त तुमच्या लोकांनी ते पाईप फोडले, त्यांना तेवढं जोडून पाणी काढून द्यायला सांगा.
त्यांना जोडून द्यायला लावा.
आमची विनंती आहे तुम्हाला हात जोडून.
तसं त्यांना सोडणार नाही आम्ही.
निपक्ष, रोखठोक तसेच सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक ह्या रोखठोक बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आपल्या MH ऑनलाईनला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.